मंडळी, तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज devpuja करत असाल बरोबर? पण devpuja करताना दहा गोष्टींचं पालन तुम्ही करता का? कोणत्या आहेत त्या दहा गोष्टी आणि त्या दहा गोष्टींचं पालन का व्हायला हवं? याला काही शास्त्रीय आधार आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपण दररोज एक उपचार म्हणून करत असलेली devpuja ही भगवंतासाठी नसून आपल्यासाठी असते, हे सगळ्यात आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. पूजा म्हणजे काय, तर देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, म्हणजेच देवाच्या द्वारी उभं राहण्याचं एक निमित्त असतं. जीवाचा शिवाशी संवाद असतो. पूजा करताना मन एकाग्र होणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे मनापासून वाहिलेलं एक फूलसुद्धा भगवंतापर्यंत पोहोचतं. आपण अर्पण केलेला नैवेद्य त्याने ग्रहण करावा अशी त्यामागील मुख्य भावना असायला हवी. मात्र प्रत्यक्षात घडतं काही वेगळंच. पूजा कोण करणार यावरूनच नवरा बायकोमध्ये वाद होतात, कारण तेवढ्यापुरताही वेळ त्यांच्याजवळ नसतो. धुसफुसत दोघांपैकी एक जण पूजा उरकून घेतो. पूर्वी हे काम घरातले ज्येष्ठ आत्मीयतेने आणि तल्लीनतेने करत असत. आजही काही घरांमधून ज्येष्ठ व्यक्ती मनापासून पूजा करताना दिसतात आणि नातवंड सुद्धा त्यांच्याबरोबर बसून हा पूजा विधी शिकून घेत असत. परंतु आता बऱ्याच घरांमधून हे चित्र बघायला मिळत नाही. ज्या आत्मारामाशी आपला दिवसभरातून क्षणभरही संवाद घडत नाही, त्याने आपल्या संकटात धावून यावं अशी अपेक्षा सुद्धा अवाजवी ठरते. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा आपण देवाचा धावा करतो आणि त्याने आपली हाक ऐकली नाही तर आपण त्यालाच दोषी ठरवतो. पण याच चुका टाळण्यासाठी शास्त्राने काही उपाय सुचवलेले आहेत. त्या उपायांचं पालन करून बघा. देवपूजेतले मग ते दहा नियम कोणते जे प्रत्येकाने पाळायला हवे? सगळ्यात पहिला नियम म्हणजे देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये. देवापुढे खरं तर नतमस्तक व्हायला हवं. दोन्ही हात आणि डोकं टेकवून नमस्कार देवाला करायला हवा आणि तो नमस्कार करताना समर्पणाची भावना हवी. देवा, आम्ही तुला पूर्णतः शरण आलो आहोत ही भावना हवी. मग आपण मनापासून केलेला नमस्कार देवापर्यंत का नाही पोहोचणार? दुसरा नियम म्हणजे पूजा झाल्यावर घरातल्या मोठ्या व्यक्तींनाही आवर्जून नमस्कार करावा. खरं तर पूर्वी बऱ्याच घरांमधून घरातल्या मोठ्या व्यक्तींना सकाळी उठल्या उठल्या नमस्कार करण्याची पद्धत होती. आता या काही चांगल्या सवयी कालबाह्य होत चालल्यात म्हणायला हरकत नाही, पण आपण त्या पुन्हा अंगीकारू शकतो. पूजा झाल्यानंतर घरातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींना आवर्जून नमस्कार करायला हवा. खरं तर तुमच्या घरात जर तुमचे आईवडील असतील आणि सकाळी सकाळी तुम्हाला पूजा करायला जमणार नसेल, तुम्ही खूप घाईत असाल एखाद्या दिवशी, तर तुम्ही फक्त आईवडिलांना नमस्कार करून बाहेर पडलात तरीसुद्धा तुम्हाला यश मिळेल, यात काही शंकाच नाही. कारण आईवडिलांचं महत्त्व गणपती बाप्पानेच अधोरेखित करून दिलेलं आहे.
गणपती बाप्पाने सुद्धा पृथ्वी प्रदक्षिणेची जेव्हा शर्यत लागली होती तेव्हा सगळ्यात आधी आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली होती. त्यावरूनच आई वडिलांच्या पायाशीच स्वर्ग आहे हे गणपती बाप्पानेही दाखवून दिलं. तुमचे आई वडील तुमच्याजवळ राहत असतील तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. तुम्ही सुद्धा त्यांना सकाळी उठल्या उठल्या नमस्कार नक्कीच करा. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे जप करताना एका जागी आसन घालून शांत बसून करावा. जप माळ धरल्यावर हातावर गोमुखी धरावी, म्हणजे जप किती बाकी आहे यावर वारंवार लक्ष जात नाही. मेरुमणी येईपर्यंत जप पूर्ण होतो. devpuja झाल्यानंतर जो जप तुम्ही करता, तुमचे इष्टदेव असतील, तुमचे गुरुदेव असतील किंवा स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असाल तर जप करताना हा साधा नियम पाळा. एकतर बसायला आसन घ्या, त्याचबरोबर हातावर गोमुखी घ्या. गोमुखी म्हणजेच जप करताना माळ झाकली जावी यासाठीची ती एक पिशवी असते. तुमच्याकडे गोमुखी नसेल तर तुम्ही जप करताना एखादा रुमाल सुद्धा हातावर घेऊ शकता, जेणेकरून माळ किती राहिली आहे हे तुम्हाला दिसणार नाही आणि जप तुम्ही मन लावून कराल मेरुमणी येईपर्यंत. जप झाल्यावर देवाला मनापासून नमस्कार करावा आणि ज्या जागेवर बसतो तिथेही भूमिस्पर्श करून नमस्कार करावा. देवपूजेत तुळशीचं स्थान महत्त्वाचं असतं, पण तरीसुद्धा द्वादशी, पौर्णिमा, अमावस्या, रविवार या चार दिवशी तुळशीची पानं खुडू नयेत. आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावू नये. स्वतंत्रपणे दिवे प्रज्वलित करावे. तुपाचा दिवा वेगळा लावावा, तेलाचा दिवा वेगळा लावावा. त्याचबरोबर शनिवारी पिंपळाच्या झाडाला कलशभर पाणी घालून प्रदक्षिणा मारावी. तसे करणे शुभ मानले जाते. आणि devpuja करताना किंवा यज्ञविधी करताना पांढरे तीळ घेतले जात नाही, तर काळ्या तिळांचा वापर केला जातो. त्यामुळे जेव्हा केव्हा तुमच्या घरामध्ये तुम्हाला होम हवन यज्ञविधी करायचे असतील तेव्हा काळ्या तिळांचा वापर करा. कोणत्याही धार्मिक प्रसंगी दान अवश्य द्यावं, पण दान देताना किंवा दक्षिणा देताना उजव्या हाताने द्यावी हा नियम लक्षात ठेवावा. भगवान शिवशंकरांना बेल अर्पण करावा, गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्या, भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अर्पण करावी, माता लक्ष्मीला कमळ आवर्जून अर्पण करावं. ज्या देवतेला जे पुष्प प्रिय आहे तेच पुष्प अर्पण करावं. महाशिवरात्रीचा दिवस वगळता अन्य कोणत्याही दिवशी महादेवांना कुंकू वाहू नये. देवाला वाहिलेल्या फुलांचे निर्माल्य झाल्यावर ते घाणीत किंवा गढूळ पाण्यात न टाकता सरळ तुमच्या बागेतल्या रोपांना खत म्हणून घाला, त्याचा पुनर्वापर करा. पूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला असावे. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला धूप दीप उदबत्ती ठेवावी आणि उजव्या बाजूला आरतीचे तबक ठेवावे.
देवपूजेत तासनतास घालवणं शास्त्रालाही अभिप्रेत नाही, परंतु जेवढे क्षण आपण देवाच्या सानिध्यात घालवतो तेवढे क्षण आपल्याला जगाचा विसर पडावा हा पूजेचा मुख्य हेतू आहे. अगदी तुम्हाला सकाळी खूपच घाई असेल आणि पंधरा मिनिटात जरी तुम्ही पूजा करत असाल तरी सुद्धा त्या पंधरा मिनिटांसाठी का होईना पण पूर्णतः देवाला समर्पित होणं अपेक्षित आहे. त्या पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला जगाचा पूर्ण विसर पडायला हवा, तुम्ही ईश्वराशी संवाद साधायला हवा. मित्रांनो, अशा पद्धतीने पूजा करून बघा, नक्कीच तुमची पूजा ईश्वरापर्यंत पोहोचेल यात काही शंकाच नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.